यानंतरची बातमी आहे पुण्यातल्या हिंजवडीमधून. हिंजवडीचं IT park पुन्हा एकदा आता वॉटर पार्क झालाय का अशा पद्धतीचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. हे आम्ही नाही, ही सध्याची स्थितीच सांगते. कारण रात्री पूरसदृश परिस्थिती अखेर आवाक्यात, पावसाळ्यापूर्वीच कामामध्ये प्रशासन अपात्र ठरलंय का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण हिंजवडीची IT park जे आहे या परिसरामध्ये काल रात्री झालेल्या दमदार पावसामुळे IT park हिंजवडीमध्ये पुन्हा एकदा वॉटर पार्क झाल्याचं चित्र निर्माण झालं होतं. हिंजवडी परिसरामध्ये काम करणाऱ्या I T इंजिनियर्सना सतत रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये साचलेल्या पाण्यातून रस्ता शोधून आम्हाला आपल्याला चार चाकी आणि दुचाकी काढण्याची वेळ ओढवली होती. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत आपल्या सोबत आहे. अविनाश, हिंजवडीच्या I T पार्कची ही स्थिती आहे, तर सामान्य पुणेकरांमध्ये पुणेकरांसाठी आता काय असेल पावसाची पुढची परिस्थिती?
हो, नक्कीच अतिशय अवघड परिस्थिती आहे I T पार्कमध्ये. देशातील सर्वात मोठी I T park म्हणून ओळख असलेल्या हिंजवडीची ही परिस्थिती आहे. गेल्या आठवड्यात देखील साधारण तासभराच्या पावसामध्ये देखील हिंजवडीची अशीच परिस्थिती झाली होती आणि त्यानंतर काल झालेल्या पाव तास दीड तासाच्या पावसाने देखील पुन्हा हिंजवडी आहे की वॉटर पार्क आहे अशी परिस्थिती नागरिकांच्या मनात असा प्रश्न उपस्थित होता. असं असताना देखील हिंजवडी प्रशासन असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल याकडे सपशेल दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. पावसाळा आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे, तरी देखील ही परिस्थिती शहरातील अतिशय उच्चभ्रू अशा हिंजवडीमध्ये असेल तर पिंपरी चिंचवडच्या इतर भागाची काय परिस्थिती असेल पावसाळ्यात ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने शहरातील सगळे नाले सफाई ही झाल्याचा दावा केला होता, परंतु या या परिस्थिती पाहता आपल्याला ही पिंपरी चिंचवड शहराचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेला हा जो दावा आहे तो फोल ठरताना सपशेल पाहायला मिळत आहे.
हा.
अवघ्या काही दिवसांवर पावसाळा आलेला आहे, त्या नेमकी शहराची काय परिस्थिती असेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
पण अविनाश, पुणे पुण्यासारख्या जर शहराचा विचार करायचा झाला तर मुंबईपेक्षा पुणे सुद्धा आता हळूहळू विकसित होत आहे आणि मान्सून पूर्व या सगळ्या कामांना अखेर सुरुवात झालेली आहे.
परंतु याचा ना
महापालिकेकडून कुठेतरी या कामांमध्ये दिरंगाई केली जाते का किंवा दुर्लक्षित केलं जात आहे का? कारण आता मान्सून आता मान्सूनला सुद्धा राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे. महापालिकेकडून काय पावलं उचलली जातात या संदर्भात?
नक्कीच पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल यांनी खरं तर शहरातील सगळी नाले सफाई पावसाळ्या पूर्वीच करणं हे गरजेचं होतं, परंतु असं असताना पुणे महानगरपालिका असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल यांनी नाले सफाई पूर्ण झाल्याचा यापूर्वीच दावा केलेला आहे. परंतु ह्या एक तासभराच्या पावसाने संपूर्ण पाणी जे आहे ते रस्त्यांवर साचल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं नाहक त्रास जो आहे तो वाहन चालकांना होतोय. अक्षरशः रस्ता गायब झालेला आहे आणि या पाण्यातून रस्ता शोधणं वाहन चालकांना त्रासदायक होत आहे. परंतु यामुळे वाहन चालकांचा जीव देखील धोक्यात अनेक वेळा आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु असं असताना देखील महानगरपालिका याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे नागरिकांचा मोठा रोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.